वर्षभरामध्ये काय झालं, तुम्ही विधानसभेला काय झालं असेल झालं असेल. वर्षभरातले अनुभव काय आहेत मुद्दाम तपासा. अलीकडे जाऊ द्या, जास्त वर्षभराचं बोलत नाही, या 8 दिवसातलंच बोलू आपण फक्त. 8 दिवसामध्ये कोणाच तरी हात तुटला म्हणे. मी एवढंच विचारील, मी कोणा तुम्हालाच जबाबदारी देणार आहे. हात तोडणारा कोण, कोणाच्या गाडीत बसत होता, कोणाचा कार्यकर्ता, तपासायला हरकत नाही. एक तर पोलीस स्टेशनमध्ये मारामारी, PI बसलेले, पोलीस इन्स्पेक्टर पोलीस स्टेशनमध्ये, अरे दरारा असतो खरं म्हणजे, मारामारी केली गुंडांनी समोरासमोर. ते बिचार पाहत बसलं, गरीब मिळाला काय PI तुम्हाला, मला कळाना. आणि त्याचा परिणाम असा की दुसऱ्या दिवशी त्याच्यावर धावून गेले काही. कान पटायला पाहिजे होते ना त्याच दिवशी. कोणत्या नेत्याचे कार्यकर्ते असेल त्याला सांगायला पाहिजे, ते नालायक लोक आहे तुमचे, इथे येऊन मारामारी करतात, कान पटून सांगायला पाहिजे होतं. का नाही सांगत? कस काय सापडलं 43 लाखाचे ड्रग्ज? कुठून आले ते 43 लाखाचे ते ड्रग्ज? त्या गोळ्या कोण खाणार होते? आपले पोरं बाळं खाणार होते, लक्षात ठेवा. आयुष्यातून उठणार होते. आता म्हणते आम्ही जप्त्या आम्ही करायला लागलो. अरे कसले जप्त्या कर, कोण आहे त्याच्या मागं? ते इंजेक्शन पकडले मध्ये, इंजेक्शन ते ड्रग्सचे इंजेक्शन घेतलं का 2 दिवस तर राहतो माणूस. कोणी कोण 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 पकडला गेला? मुद्दाम तुम्ही माहिती घ्या याच्या माग कोण. हे बा, आपण बोलण्याऐवजी लोकांना माहिती घेऊ द्या. या गोळ्यांच्या माग कोण याची माहिती लोकांनीच घेतली पाहिजे. हे कुठून येतात त्याची माहिती घेतली पाहिजे. मध्ये तर त्या ड्रग्सचा जो सगळ्यात मोठा माफिया म्हणे त्यांनी ते ST स्टँडवर भाषण केलं म्हणतात. ST स्टँडवर भाषण ड्रग्सचा माफिया करतो, एवढं संरक्षण, एवढा दर्जा त्याला, एवढं मोठं स्थान त्याला देता तुम्ही. आणि अशांत स्थान देणं आणि इथे एंट्री देणं हे कोण देतं हे तुम्ही तपासा. तुमची शांतता सुव्यवस्था राहणार नाही. गुंडागर्दी वाढायचा कार्यक्रम श्रीरामपूरला आज काँग्रेसच्या अध्यक्षालाच पहाटे त्याला किडनॅप केलं, त्याला मारहाण केली. तुमच्याकडे सुद्धा फार या बरं का, जर चांगलं चांगल्याची आप घ्यायला इथं सुरुवात झालेली दिसते तर गरीब माणसाला फिरता सुद्धा यायचं नाही रस्त्यावर, ही परिस्थिती तुमची निर्माण होऊ शकते, हे लक्षात ठेवा.
खास अकोलेकरांसाठी हॉटेल AFC घेऊन आलं आहे रुचकर व स्वादिष्ट जेवणाची अप्रतिम मेजवानी. Indian dishes, Punjabi dishes, Chinese, South Indian, AFC special unlimited Maharashtrian थाळी, तसंच पिझ्झा, बर्गर आदी प्रकारचं फास्ट फूड सुद्धा उपलब्ध. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, तसंच बर्थडे पार्टीसाठी स्वतंत्र हॉल उपलब्ध.